आपल्यामार्फत माझा प्रशासनाला प्रश्न आहे की नवी मुंबई महापालिकेत चौदा गावे समाविष्ट करण्यासंदर्भात जो जी आर दिलेला आहे, तो आम्हाला जी आर म्हणजे काय एक लॉलीपॉप दिलेला आहे का? आज जी आरची अंमलबजावणीसाठी एक वर्ष होऊन गेला, कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली नाही. मला तर वाटतं का येणारी जी लोकसभा निवडणूक होती त्या लोकसभेची निवडणूक लक्षात घेता मतदानासाठी हा जी आर आम्हाला दिलेला होता आणि या जी आरचा आमच्या चौदा गावाला काहीच फायदा झालेला नाही. आतापर्यंत नवी मुंबई महापालिकेतर्फे ना आमच्या ग्रामपंचायतींचा कब्जा घेतला ना कुठल्या प्रकारचे त्यांनी विकास काम चालू केलेले आहे. तरी मला असे वाटते की हा जी आर म्हणजे हा आम्हाला दिलेला एक गाजर आहे. लोकसभेला चौदा गावातली थोडी कामं केली, त्याच्यानंतर ती कामे बंद झाली, त्याच्यानंतर विधानसभेला थोडी कामे केली, त्याच्यानंतर ती कामे बंद झालेली आहेत. आज चौदा गावची परिस्थिती पाहता चौदा गाव पिण्याच्या पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे. आमच्या चार गावांना पिण्याचं पाणी उपलब्ध नाही, पाईपलाईन्स पडलेले आहेत पण पाणी चालू झालेले नाही. अंतर्गत रस्त्याची ही अक्षरशः अशी दुरावस्था झालेली आहे. आमच्या चौदा गावामध्ये एक भाग येतो ठाकूरपाडा, तिथे तर अंतर्गत रस्त्याची एकदम धुलधन झालेली आहे. महिन्यात दीड महिन्याच्या अंतरामध्ये एक ऍक्सिडेंट रोजचा होत, एवढे खड्डे रस्त्याला पडलेले आहेत. तर विकास आमच्या चौदा गावात झालेला नाही आणि मला वाटतं नाईक साहेबांनी ही भूमिका चौदा गाव विरोधी भूमिका घेतलेली आहे आणि नाईक साहेब ही सातत्याने ही भूमिका घेत आहेत. या याच्यामधनं कुठेतरी आम्हाला असं वाटतंय की ही भूमिका आहे ती चुकीची भूमिका आहे आणि त्यांचा चौदा गावांना असणारा विरोध हा स्पष्ट दिसत आहे.